नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज रोजी अर्धापूर तहसील या ठिकाणी आहेत. भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आज अर्धापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांनी काय म्हणून निवेदन दिलेले आहे, कशासाठी निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यावरती तहसीलदार साहेब यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आपण जे आज निवेदन दिलेलं आहे ते कशा संदर्भात दिलेलं आहे?
आम्ही अतिवृष्टी संदर्भामध्ये दिलेलं आहे. आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये आज तीन दिवस झालं पावसाचं प्रमाण भरपूर आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि तिन्ही मंडळामध्ये मालेगाव, दाभड आणि अर्धापूर मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे अमाप नुकसान झालेले आहे. आज तोंडाला आलेलं पीक सर्व सोयाबीनचा टोटली नाश झालेला आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की स- आता जे काल आपल्या म, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आले होते, त्यांनी काल पूर पाहणी दौरा केलेला आहे. आणि आमचं म्हणणं एकच आहे की आता यानंतर प्रशासनाने अ, पंचनामे करण्याच्या भानगडीमध्ये पडू नये. आणि स- प्रशासनाला माहीत आहे आणि सरकारला माहीत आहे. सरकारला एकच आमचं अ, एक निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी जसं आमचं शेतकऱ्यांचं पूर्ण टोटली नुकसान झालेलं आहे ते आता पंचनामे करण्याच्या भानगडीमध्ये पडू नये. त्यांनी सरसगट सर्वांना आर्थिक मदत करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
बरं, यामध्ये तुम्ही जो अ, मुद्दा मांडलेला आहे की सरसकट म्हणून, पण काही ठिकाणी बऱ्याच जणांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, म्हणजे पिकही गेलेलं आहे आणि शेतीसुद्धा खरडून गेलेली आहे. त्या संदर्भामध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, जवळपास अ, तसं सांगता येत नाही, जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांचं अ, नुकसान झाले. कारण पाऊस एवढा होता की जिथं समजा ज्या ठिकाणी अ, पूर आला नाही त्या ठिकाणी शेती टोटली हे झालं, खरडून गेलेली आहे. आणि ज्यांचे शेतकऱ्यांच्या नदीला नदीकाठी अ, जमिनी आहेत त्यांचं तर काही राहिलंच नाही. कारण अ, म्हणजे सोयाबीनमध्ये काही राहिलंच नाही आता तोंडाला आलेलं पीक. आणि त्याचबरोबर ऊस, मू मूग, अ, डाळी आणि कापूस आणि ऊसाचं सुद्धा टोटली नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी सरकारनं आता हे पंचनामे करण्याच्या भानगडीत पडू नये किंवा आता नंतर यंत्रणा म्हणजे कारण जशी मदत लवकर ताबडतोब शेतकऱ्याला देता येईल त्या प्रकारे आपण ताबडतोब अ, कारवाई करून शेतकऱ्यांना मदत द्यावी.
खरडून गेलेल्या ज्या जमीन आहे या संदर्भामध्ये वेगळं काही तुम्ही चर्चा किंवा निवेदन वगैरे देणार आहेत का?
अ, नाही, त्याच्याबद्दल नाही. फक्त आमचं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांना अ, ताबडतोब अ, ओला दुष्काळ क- जाहीर करून अर्धापूर तालुक्यामध्ये ताबडतोब अ, सरसकट अ, हे द्यायला पाहिजे, मदत करायला पाहिजे.
पन्नास हजाराची मदत करायला पाहिजे. आणि आता सध्या स- सध्या सण आहे तर लक्ष्मी गणपतीचा आता आलेला आहे, या- त्याच्या ताबडतोब आता लोकांना देवा मदत करण्यात यावं एवढीच विनंती करण्यात आलेली आहे.
आणि कमीत कमी
धन्यवाद. आपल्यासोबत होते जटन पाटील मुळे तालुकाध्यक्ष, अ, आनंद पाटील व वैद्य, अ, अंकुश पाटील, विठ्ठल पाटील काकडे, तुळशीराम बंडाळे, हनुमंत देशमुख या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अ, निवेदन देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.